नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये कायमस्वरूपी सरकारी नोकरी अंतर्गत गट अ, गट ब व गट क मधील विविध पदांसाठी या ठिकाणी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये कमीत कमी 12 उत्तीर्ण असाल तरी तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. ऑनलाईन अर्ज करायचा आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी ऑफलाईन अर्ज जे आहेत ते सेंड करायचे आहेत. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर महाजॉबच्या नवीन साल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉन नक्की क्लिक करा. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. National Institute of Technology Goa यांच्यामार्फत ही भरती या ठिकाणी होत आहे. अर्थात यासाठी सर्व इंडियन्स एलिजिबल आहेत अर्ज करण्यासाठी. महाराष्ट्रामधून तुम्ही अप्लाय या ठिकाणी करू शकता. मित्रांनो, हे फार महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र स्टेट कॅन्डिडेटसाठी ही जवळची लोकेशन असणार आहे इतर स्टेट्स कम्पेअर, त्यामुळे नक्कीच तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक आहे. यामध्ये नॉन टीचिंगच्या ज्या काही जागा आहेत त्या या ठिकाणी भरल्या जात आहेत गट अ, गट ब व गट क मधील. बघूया आपण संपूर्ण व्हिडिओ बघा, डिटेलमध्ये माहिती प्रोव्हाइड केलेली आहे. सर्वात अगोदर ग्रुप ए मधील पोझिशन्स कोणकोणते आहेत बघा जागा. तर असिस्टंट रजिस्ट्रार पे लेवल 10 तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. 35 वर्ष एज लिमिट. जे एज लिमिट आहे ते या ठिकाणी ओपनसाठी आहे, ज्यामध्ये जे रिलॅक्सेशन आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर टोटल जागा सांगत जाईन, तुम्ही कॅटेगरी जे विश्लेषण आहे तेही पाहू शकता. असिस्टंट लायब्ररियन एका जागेसाठी अगेन भरती होत आहे. Student activity and sports officer एका जागेसाठी भरती होत आहे. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर अगेन एका जागेसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. या व्यतिरिक्त जी पदे भरली जाणार आहेत त्यामध्ये ग्रुप बीच्या जागा आहेत. टेक्निकल असिस्टंटच्या टोटल 4 जागांसाठी भरती होत आहे. सुपरिटेंडंटची एक जागा आहे जी भरली जात आहे आणि ज्युनियर इंजिनियर सिव्हिल आणि इलेक्ट्रिकल इंजिनियर याच्या टोटल 2 जागा आहेत, ज्यासाठी 30 इयर्स एज लिमिट ओपनसाठी या ठिकाणी राहणार आहे. या व्यतिरिक्त ग्रुप सी मधील पदांसाठी तुम्ही बघू शकता टेक्निशियनच्या टोटल 3 जागा आहेत. सिनियर टेक्निशियनच्या 4 जागा आहेत, जे कॅटेगरी वाईज विश्लेषण आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सिनियर असिस्टंटची एक जागा आहे, तर ऑफिस अटेंडंटच्या 2 जागांसाठी मित्रांनो भरती होत आहे. अगेन यासाठी 27 वर्ष किंवा 33 वर्ष एज लिमिट हे ओपनसाठी या ठिकाणी राहणार आहे, ज्यामध्ये एज रिलॅक्सेशन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. सो पदांची नाव माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगितली आहे. पुढे आपण यासाठी लागणारं क्वालिफिकेशन जे आहे ते या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, पहिलं जे पद असिस्टंट रजिस्ट्रार ग्रुप ए मधलं पद आहे, ज्यासाठी 35 वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहील. एसेन्शियल क्वालिफिकेशनमध्ये बघा, master degree in any discipline 55% marks or employee serving, जर ऑलरेडी तुम्ही सर्विंग असाल या पे स्केलमध्ये तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. नसेल तर मास्टर डिग्री असेल 55% मार्क्स तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. डिझायरेबल असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तरी तुम्हाला या ठिकाणी एसेन्शियल क्वालिफिकेशनवर अर्ज करू शकता. त्यानंतर असिस्टंट लायब्ररियन अगेन ग्रुप ए मधलं पद आहे. इसेन्शियल क्वालिफिकेशन बघा, master degree in library science, information science, documentation science with at least 60% marks असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त या ठिकाणी मित्रांनो जर qualifying in the national level test जे असणार आहे ती सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी क्वालिफाय झालेली असणे आवश्यक आहे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. पुढचं पद student activity and sports officer again group A मधलं पद आहे. यासाठी बघा master degree in physical education or master degree in sports science 60% marks असेल तर तुम्हाला या पदासाठी या ठिकाणी अर्ज करता येणार आहे.
या व्यतिरिक्त एक्झिक्युटिव्ह इंजिनियर हे ग्रुप एमधलं पद आहे, ज्यासाठी again BE BTech in civil electrical engineering with first class or equivalent असणे आवश्यक आहे. और जर ऑलरेडी सर्विंग एम्प्लॉय असाल तरी तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकता. मात्र नसेल तरी BE BTech civil electrical इंजिनिअरिंगच्या बेसिसवर तुम्हाला या पदासाठी या ठिकाणी अर्ज करता येऊ शकतो. ग्रुप बी मधली पदांसाठी बघा, टेक्निकल असिस्टंट पदासाठी first class or equivalent BE BTech MCA or first class diploma engineering मधला, फर्स्ट क्लास डिग्री सायन्समधली किंवा मास्टर डिग्री सायन्समधली असेल 50% मार्क्स तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. सुपरिटेंडंट पदासाठी again 30 years age limit राहील. ग्रुप बी मधलं पद आहे, फर्स्ट क्लास बॅचलर डिग्री कोणत्याही विषयामधली असली तरी चालेल or master degree in any discipline with 50% marks असेल आणि नॉलेज ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. पुढचं पद ज्युनियर इंजिनियर ग्रुप बी मधलं पद आहे. अगेन यासाठी बघा first class BE BTech electrical civil engineering मधलं किंवा डिप्लोमा असेल तरी अर्ज करता येईल. टेक्निशियन ग्रुप सी मधलं पद आहे, यासाठी मित्रांनो 12वी उत्तीर्ण सायन्स ऑर सेकंडरी आणि ITI असेल तरी चालेल और 10वी उत्तीर्ण आणि ITI असेल तरी चालेल, प्लस 2 वर्षाचा अप्रोप्रिएट तुमचा ITI असणे आवश्यक आहे आणि डिप्लोमा इंजिनिअरिंगमधला 3 इयर्स असेल तरी अर्ज करू शकता. सिनियर टेक्निशियन पदासाठी अगेन सेमच क्वालिफिकेशन आहे मित्रांनो, 12वी सायन्स 10वी उत्तीर्ण ITI असेल 1 वर्षाचा किंवा 10वी उत्तीर्ण ITI तुम्ही या ठिकाणी 2 वर्षाचा केला असेल तरी अर्ज या ठिकाणी करू शकता किंवा डिप्लोमा असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येऊ शकतो. सिनियर असिस्टंट ग्रुप सी मधलं पद आहे, 12वी उत्तीर्ण आणि मिनिमम टायपिंग स्पीड तुमचं 35 वर्ड्स पर मिनिट या ठिकाणी असणे आवश्यक आहे या पदासाठी अर्ज करण्यासाठी. यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न या ठिकाणी करू शकता. आणि ऑफिस अटेंडंट जे लास्टचं पद आहे त्यासाठी फक्त 12वी पासवर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या पदासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न या ठिकाणी करू शकता, ज्यासाठी ओपनसाठी एज लिमिट 27 वर्ष त्यांनी ठेवलेलं आहे. सो कोणतंही पद जे तुम्हाला क्वालिफाय होत असेल त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. आता यामध्ये एज जे कॅल्क्युलेट करायचं आहे 27/4/2025ला तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे, ज्यामध्ये 5 वर्ष रिलॅक्सेशन सेंट्रल स्टेट गव्हर्नमेंटच्या बॉडीजला मिळत आहे, तर 3 वर्ष रिलॅक्सेशन हे या ठिकाणी मिळणार आहे ऑलरेडी जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी सुद्धा कंटिन्यू सर्व्हिससाठी, किंवा SC ST candidate असाल तरी तुम्हाला या ठिकाणी एज रिलॅक्सेशन मित्रांनो मिळत आहे. सो या बेसिसवर तुम्ही तुमचे एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. जे OBC candidate आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी एज लिमिट लागू राहील. ॲप्लिकेशन प्रोसेसिंग फी बघा या प्रकारे कशा प्रकारे राहणार आहे, तर ग्रुप ए साठी या ठिकाणी मित्रांनो बघू शकता ओपन OBC NCL साठी 1000 रुपये राहील, तर SC ST handicap ex serviceman EWS ex serviceman आणि फिमेल कॅन्डिडेटला 500 रुपये राहणार आहे. ग्रुप BC मधील 500 रुपये राहील ओपन OBCला आणि हेच कॅन्डिडेटला 250 रुपये फॉर्म फी या ठिकाणी राहणार आहे. ग्रुप बी आणि ग्रुप सी मधील पदांसाठी फी नॉन रिफंडेबल राहणार आहे, त्यामुळे अप्लाय केल्यानंतर तुम्हाला प्रिपरेशन करून त्या ठिकाणी एक्झामसाठी 100% जे आहे ते अटेंड करायचं आहे. यासाठी बघा ॲप्लिकेशन प्रोसेस कशा प्रकारे आहे, तर पहिल्यांदा तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर तो डॉक्युमेंट तुम्हाला डाउनलोड करून तुमचा फॉर्म दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला तो सेंड करायचा आहे. हे फार महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. दोन्ही वेमधून तुम्हाला अर्ज करायचा आहे, ऑनलाईन प्लस ऑफलाईन, तरच तुमचा अर्ज त्या ठिकाणी ग्राह्य धरला जाईल. यासाठी 28 मार्चला जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 27/4 पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता आणि 6/5 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी ऑफलाईन जे अर्ज आहेत ते तुमचे सेंड करण्याची टाईम आहे. स्पीड पोस्टद्वारे तुम्ही ते सेंड करू शकता. काही इश्यू असेल तर या ईमेलवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अजूनही वेळ आहे मित्रांनो, तुम्ही नक्की या ठिकाणी अर्ज करू शकाल.
या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.